नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह सर्जा. तर मित्रांनो, कालपासून एक पॅम्पलेट फिरतो की सर्जाची प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमलेली आहे. 30 तारखेला फलटण फाटी येथे सर्जा विरुद्ध लखन अशी सर्वात मोठी शर्यत जमलेली आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की सर्जाची साईड कोणती असणार आहे, लखनची साईड कोणती असणार आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, आदत हिंद केसरी पेडगाव मैदानात फायनलमध्ये सर्जाची गाडी का पळाली नाही ह्याचंसुद्धा मी या कारण या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला सर्जा आता सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. बिनजोडच्या शर्यतीसुद्धा चांगलाच जिंकतोय आणि आदत हिंद केसरी पेडगाव मैदानात फायनललासुद्धा होता. पण मित्रांनो, आता कालपासूनच एक बॅनर फिरतोय की सर्जा विरुद्ध लखन. सर्जाने प्रेक्षणीय बिनजोड लढतीचं बॅनर सोडलं होतं, त्याच्यामध्ये उजवी साईड होती. पण नक्की तो आता उजवी साईडनेच पळणार आहे का की नाही? जी आता शर्यत जमलेली आहे सर्जा विरुद्ध लखन, याच्यामध्ये नक्कीच झालं काय? तर मित्रांनो, लखनची साईड लखनने फिक्सच सांगलेलं आहे की मी उजव्या साईडनेच पळणार आहे. त्यामुळे आपल्या सर्जाची साईड असणार आहे डावी. त्यामुळे सर्जा डावीने पळणार आहे आणि लखन उजव्या साईडने पळणार आहे. त्यामुळे असे प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत आपल्याला 30 तारखेला फलटण मैदानात बघायला मिळणार आहे. रणजित सरांचं मन जेवढं मोकळं आहे तेवढं कुणाचंच नसणार असं तरी मला वाटतं. कारण की ही जी प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमली, या शर्यतीत रणजित सरांनी माघार घेऊन स्वतः डावी साईड घेतलेली आहे. स्वतः त्यांनी उजवीने नाव सोडला होता, तरी पण त्यांनी लखनसोबत शर्यत पकडून डावी साईड घेतलेली आहे आणि लखन उजवीने पळणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरा प्रश्न, आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानात सर्जा फायनलला का पळाला नाही? कारण की मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळी खूप पाऊस पडला होता. त्यावेळी त्या फाटीवर बऱ्याच ठिकाणी चिखलसुद्धा साचलं होतं. तर मित्रांनो, 11 नंबरच्या फाटीवर चिखल खूप साचलेलं होतं. त्यामुळे रणजित सरांनी ही मोठी रिस्क घेतलेली नाही, न पळवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण सर्वच जण तिथे प्रेक्षक वर्ग होतं, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की 11 नंबरच्या फाटीमध्ये खूप चिखल आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला सर्जा आपल्याला आदत हिंदकेसरी पेडगाव मैदानात फायनलला पळताना दिसला नाही. हे होतं मित्रांनो सर्जाचं कारण. असो मित्रांनो, आता सर्जा विरुद्ध लखन ही आपल्याला 30 तारखेला फलटण फाटी येथे प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत पाहायला मिळणार आहे. सर्जा विरुद्ध लखन, सर्जाची साईड डावी, लखनची साईड उजवी. मित्रांनो, माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे, सर्जा आता आपला 26 तारखेला सुद्धा करंजीपूल मैदानात पळणार आहे. सर्जाचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.